क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आम्ही आलो आहे गावाकडं. तर पाहू शकता गावाकडलं वातावरण. आताच निघालो आहे आम्ही आमच्या जुन्या घरी. नवीन घरी होतो, आता जुन्या घरी निघालो. थंडी नाही की इकडे काय बी?
हा, थंडी.
नाही.
थंडी नाही.
चिंचाच्या झाडाला बघूनच अलग वाटलंय.
कसं काय अलग वाटलं रे? काय अलग आहे?
हे असं मध्ये ह्याच्या गेल्यावर की नाही जंगलमध्ये वाटते.
ते चिंचेचं झाड लय जुनं आहे.
काय म्हणले नाही.
नाही.
इथं दररोज कोणाची जात नाही.
हे बघू शकता आमच्या गावातलं, घराजवळचं, आसपासचं. बरे हो का? हां, बरं होय. हे बघा खेडेगावची संस्कृती.
नाही नाही, व्हिडिओ कॉल करून दाखवला गाव आपलं.
आपलं. अरे बापू, आता हीच करून बसला रे.
हां, काय होते मग? काय होते?
नाही.
चंदाला रोज बघते.
हां, बरे होय की.
जय भीमचे गाणे म्हणते.
पदर नाही, काय नाही, उगं बसला आता काढ.
राहू द्या, काय होते. खेडेगावची आपल्या संस्कृती अशी जपली पाहिजे, माहिती आहे का?
आता काय?
आल्या आल्या, तुम्ही आल्या ह्याच्यात.
जरा ते दाखवायला लागले.
हां.
तिकडच्या लोकांना दाखवला.
सगळेच बघतात, सगळेच. इथं आमची बैठक राहते या गावाकडे आले की.
आता एवढा दिसला की राजाला ताण भूक फारके.
होय, ऊस आहे का?
चंदा हे दिसलं.
हा?
तर कठीण हाय रे.
हो, ऊस आहे का हे?
आता काय करावं आता?
होय, हे ऊस आहे. हो का?
लेकरं बघलं की किती धन कमावलं की वाटते.
होय की. मित्रांनो, आलो, हे आपलं जुनं घर. लोकशाहीला मुजरा करते.
खुलंच आहे.
हा मग.
अण्णा.
हे आपलं घर आहे जुनं.
हो का पप्पा, सरडा एवढा मोठा.
कुठं आहे?
हो का, हो का, इकडे या.
राहू दे.
इकडे या. हो का, हो का, किती मोठा आहे.
हे घरात जाते ना. हा.
काय आहे पप्पा?
टायराजवळ.
काय आहे?
त्याला मध्ये गेला.
सरडाच आहे का?
हम्म. पिल्या, तू बाहेर जा, तू बाहेर जा पिल्या, बाहेर जा की.
मग बघा.
त्याला अंगावर येते इथं.
तरी अंगावर येते.
तो. घटना गेले.
इकडून तिकडे चक्रात.
हा, गेला लाकडाखाली. हे आमचं जुनं घर आहे. ही भावाची गाडी.
भैया, इकडे मग.
लई दिवसाला आता बंद पडलं, इकडे कोणी येणं नाहीच. बाथरूम.
कुठं चालू? काढू कवाड?
काढ कशाला? नाही, हेच काढायचं आहे की आता. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपलं जुनं जुनं घर कसं वाटते गावाकडचं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला स्किप करू नका.